एकच मासा घ्या आणि घरी जा.
आणि घरी जा.
कुठला मासा असेल गेस करा जरा. सागरने इशारा केला.
प्रयत्न केले पण देवाने काही यश दिला नाही.
<laughs>
देव म्हणतो असेच मरत बस कष्ट.
काय झालं?
एकच.
नमस्कार, मी Tambaldegचा mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं तुम्हाला संध्याकाळी येणार आहे, पण दुपारी आलो, कारण काय झालं माहिती आहे, लाईट नव्हती ना.
हो लाईट.
हा, तर लाईट नव्हती त्याच्यामुळे झोप काय लागली ना दुपारची. तर चला आता गजबादेवी मंदिराकडे जाऊन बसूया असा प्लॅन केला. आता काय कोकम सरबत, हा थोडंसं कोल्ड्रिंक वगैरे घेतो, कारण गरमी एवढी आहे ना, भयंकर गरमी आहे.
होय, कोकम सरबत. कोल्ड्रिंक.
या थोडंसं कोकम सरबत घेऊया, सगळ्यात बेस्ट आहे ना पेय कोकम सरबत, अगदी नैसर्गिक नॅचरल.
उष्णता जास्त आहे, उष्णता जास्त आहे ना.
हा ओके. आणि चला आता मागचा लुक दाखवतो तुम्हाला. हा बघा, आणि इकडे ना खालच्या साईडला कोणतरी पाकताय आता. ऑलरेडी आम्ही लवकर आलेलो का कोणाच नसावा तिथे म्हणून, पण नाही शक्य झालं ते. सागर, आता मासे मिळतील की नाही?
आता हे आपले धनंजय शेठ डगरे आहेत आपले.
हा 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 हा
हा, ते आपले जरा पागून जाऊन येत, मग आपण एक 15 मिनिटानंतर खाली जाऊया.
ओके. हा 15-20 मिनिटात जाऊया.
हा.
ते बघा समोर तिकडे पाकतायत. मासे आहेत का त्यांच्याकडे जाबळे?
हो, शेड्याचं घर मिळालं मग.
ओके, शेड्याचा घर आहे. अजून थोडं पाणी भरलं पाहिजे ना सागर, कमीच वाटतंय ना हे खालच्या साईडला पाणी कमी आहे.
नाही रे, हे पोरगे ना, आमचे पोरगे ते हिंदी आहेत ना पोरगे. हे बघ, या पोरगे आहे बघ पाठी.
कोण तो मयुरेश त्या दिवशी हात करत होता ना?
हा, होय होय.
हा
दुसरा गोपाळाची पण दोन हे पोरगं आणि चेडू आहे गोपाळाचं.
हा हा हा.
माझा मित्र हा शाळेतलो गोपाळ.
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय? हर्षद.
हर्षद. हा.
हर्षद, ओके. आणि चला शांतता समुद्र, तिकडे Tambaldeg beach, mithbav beach, आणि आता आम्हाला जायचं ते खाली. 10-15 मिनिटं झाले, आता बसलो थोडा वेळ, आणि इकडे आता जायची आपली वेळ झाली आहे. सो चला जाऊया. आणि सगळे खेळत आहेत. हर्षद, ओके चला या. जरा सागरचा सेटअप लगेच झाला, त्याला काय फक्त शेंडी सोडायची आहे. एकदम शांत शांत समुद्र. या त्याला जास्त काय पाणी नाही आहे, मी पण जातो आता.
या चला, या मे महिन्याच्या तरी सीझनचा हा पहिला मुहूर्त आहे, पहिली शेंडी. आणि कुठला मासा असेल गेस करा जरा. सागरने इशारा केला, मी अंदाजच लावला पहिल्या शेंडीमध्येच मासे मिळणार आज, आणि गेस अचूक निघाला. माझा गेस तरी अचूक आहे, पडियारा आहे. अरे बापरे, आहे आहे तरी मासा आहे, मासा आहे. एवढी लाट आली ना, एकदम एंड पोझिशनला लाट आलेली ना, असं वाटलं तो मासा आता निघून जातोय की काय, पण नशीब चांगलं होतं का पहिल्या शेंडीमध्येच आपल्याला मासा मिळालाय आणि लाटा आता वाढल्यात. या सागर शेठ, मला वाटलं वाहून गेला तो. <laughs> असं नशीब असेल ना, हा नशीब आणि डेअरिंग या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या ना.
डेअरिंग पाहिजे, डेअरिंग. घाबरायचं नाही अजिबात.
हा हा हा, चलो नॉनस्टॉप व्ह्यू झाला आपला. सो बघूया, कट पण करत नाही कारण नाही तर तुम्हाला वाटेल ना मी दुसरा सीन एडिट केला वगैरे काय, तर नॉनस्टॉपच राहू द्या. तुम्हाला मासा डायरेक्ट दाखवतो कुठला असेल. गेस करा, गेस करा, फटाफट कमेंट करा. आणि जरा लाईकचं पर्सेंटेज खूप कमी आहे, नसेल तरी चालेल का, मला फरक नाही पडत त्याच्यामुळे, पण जमलं तर करा. चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो असेच. हा हा, माझाही चुकला, माझा तर्क चुकला. शेड्याचा घर ना. हा हा, काय साईज आहे बघा. आणि इकडे छोटासा पडियारा. वा, माझा गेस चुकला नाही. <laughs> पडियारा पण मिळाला एक छोटासा.
तिकडे पडियाराचीच जागा आहे ती.
हा हा हा, ओके.
तिकडे पडियारा एक तरी मिळणार, एक तरी पडियारा मिळणारच मिळणार.
पडियाराच्या जागेवर पकडला शेड्याचा घर. सागर, फ्रायचा मासा आहे का कसला आहे?
हा,
फ्रायचा मासा आहे काय साराचा आहे?
फ्राय पण करू शकतो आणि सार पण करू शकतो,
ओके, टेस्टी काय लागतात तुझ्या मते?
दोन्ही पण.
फ्राय चांगली लागते ना?
हो, दोन्ही पण.
ओके. हा हा, चमकतोय उन्हाचा मस्त. वा वा. <laughs> चला आता एक राहिली आहे.
आणखी एक जागा राहिली आहे, फक्त हे हातात पकड, जरा पुढे ये तिकडे.
ओके सागर, आत्ता कुठे? पाच पांडवांकडे. हा हा, पाच पांडवांच्या स्पॉटवर आहे ना. सागर बोललाय लाईव्ह दाखवतो, म्हणजे बहुतेक आहे ना, बघूया तकदीर असेल ना तर आजचा दिवस सक्सेसफुल, प्रत्येक शेंडीला मासाच.
आता ही पहिली शेटी पाच जरी पहिलाच मासा मिळाला, म्हणजे आजची तकदीर आहे.
ओके, हा तकदीर आहे. आणि चला आता जाऊया ते पाच पांडवांकडे.
पोहोचलो पाच पांडवांकडे आलो आणि इकडे सागर पलीकडे चाललाय. चला जवळ, जास्तीत जास्त जवळ जातो. आता पाणी काय कमी आहे ना, त्यामुळे काय भीती नाही तेवढीशी, फक्त सावधपणे. सागर काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय आहे? हा हा, मला वाटतं आज ना नॉनस्टॉप मासेमारी होईल. फक्त आज पण तोच प्रॉब्लेम आहे. एक मासा मिळाला की घरी जा, आहे ना सागर? एक मासा घ्या आणि घरी जा. <laughs> तेच तत्व आहे. एक मोठा मासा देतो आणि आता घरी जा. पण ठीक आहे, प्रयत्न करू आम्ही. उडत नाही ना? हो, समजतं आधीच ते जाळ टाकलं ना की समजतं लगेच. आणि तिकडे सागर ना थोडंसं एक्साइटिंग कमी आहे, त्याच्यावर अंदाज लावूया. छोटे मासे आहेत, बघूया कुठला मासा येतो. सागर एवढा आनंदी दिसत नाही, म्हणजे एवढा मोठा मासा नाहीये, आहे ना? छोटे आहेत ना?
एक दोन गेले पण तरी खडकात मारली तिला.
ओके. हा हा हा, खडकातले मासे.
शेंडी अडकल्याबरोबर ना मासे पळून पण गेले यातले.
हा हा, काढून रे, काढून दिला, सोडून दिला लगेच, दाखवला पण नाही, गेला तो.
चालून तरी.
हा हा हा, त्या दिवशीचा मासा.
आणि मुत्रा.
हा, मुत्रा मासा, खडकी मासे. ओके. दूरवर तिकडे एक बोट चालली आहे, ट्रॉलर. छोटे छोटेच मासे आहेत. का पागडा अर्थ नाही सागर? आता पण मासे मिळालेत ना, एकदम लहान आहेत. तेच आहेत ना?
छोटे आहेत छोटे. हा नवीन कुठला आला? तोच परत आला ना?
ते तसलाच त्याच जातीचा परत.
हा हा
बरीचशी आली आहेत वाटतं.
ओके.
शेंडी आपली मोठी असल्यामुळे हे रिगून जातात आतमधून. हे बघ.
हा हा हा
शेंडीचा आस आपण मोठं मोठं घेतलेलं आहे, जेणेकरून छोटे मासे रिगून जायला पाहिजे.
ओके. म्हणजे बरेचसे निघून जातात मासे. आता हा अडकला,
याच्यात हात अडकला.
त्याच्या काट्यामुळे मला वाटतं तो ना अडकतो. ओके बघा मेल्यासारखा पडला तो. मेला काय?
जाणार थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने जाणार. मेल्यासारखं पडलाय तो. चालला चालला तो बघा, झाला ऍक्टिव्ह. काही काळ ना तो मेल्यासारखा पडतो, घाबरलेला असतो ना. चला आता इथे भिजायला लागणार आहे, लांब जाऊया.
कमी आला.
हा हा मासे पकडायला आलो मी, शंका नाही.
हे बघा कसं आहे तो बघ.
वाव छान आहे, छान
छान आहे ना, मस्त आहे की कसा दिसतो बघ, स्मार्ट दिसतो एकदम.
स्मार्ट. ऊन चांगलंच झोमतंय आता. काय झालं, अडकली शेंडी. काय उडाला सगळं ते?
निवटी निवटी त्याच्या पाठीवर कुठला तरी मोठा मासा लागला असता तांबूच्या
हा हा निवडी मागाशी तेलबंडा. ओके. हा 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 तिकडे कोण आलाय? मंगेश सारखा दिसतो ना?
हो, माझा वर्ग मित्र आहे तो, मंगेश पेडणेकर.
हा हा मंगेश पेडणेकर. ओके.
तो पण मस्त बांधतो हा.
हा हा
भारी बांधतो.
आता इथे परत नाही मारता येणार ना, इथे परत मारून फायदा नाही ना.
चला जाऊया आपण पाठीपाठी.
हा हा
प्रयत्न केले पण देवाने काही यश दिला नाही.
<laughs>
देव म्हणतो असेच मरत बस, कष्ट करत बस, घरी जा.
एक मासा घे आणि घरी जा.
या
<laughs> मी आता थकलोय, आता किनाऱ्यावर बसलोय, पण सागर तिकडे आतमध्ये गेलाय. सागर काय, एक मासा घे आणि घरी जा. चाललंय काय? पण तो एक मासा तुला आणि एक मासा मला मिळाला पाहिजे ना, त्याचं काय? हा काय झालं?
एकच मासा मिळाला
एकच मासा मिळाला, मगाशी एक मिळाला आणि आता एक मिळाला. वा वा छान. एकच मासा घ्या आणि घरी जा.
आणि घरी जा.
ओके छान आहे. माझा एक टाइम भागला याच्यात. ओके,
म्हणजे कमाल.
एवढा मोठा समुद्र आणि त्याच्यात थोडे थोडे मासे. <laughs> आणि सागर शेठ, आता पर्यटकांची यायची वेळ झाली आणि आपली जायची वेळ झाली.
हो, आता आपली जायची वेळ झाली, जाऊया.
<laughs> आता येणार सगळे सुट्ट्यांना जे आलेत ना ते सगळे इकडे पोहायला येणार पूर्ण किनारपट्टीवर ना. आणि ही किनारपट्टी जी आहे ना एकदम स्वच्छ शुभ्र वाळू, ज्या वाळूमध्ये तुम्ही अगदी बसलात ना तर तुमच्या कपड्याला कोणताही डाग लागणार नाही, आहे ना सागर? एकदम शुभ्र वाळू.
एकदम शुक्रवार.
असे बीच आहेत ना महाराष्ट्रात खूप कमी आहेत. त्यातला हा एक बीच आहे ना Tambaldeg beach, जो अतिशय सुंदर आहे.